नमस्कार, मी प्रणाली चिरमे, तुमचं सेलिब्रिटी कट्टामध्ये खूप खूप स्वागत आहे. शिवबांचं नाव हे नवीन गाणं आता प्रेक्षकांच्या भेटीला आलं आहे आणि या गाण्यामागची संगीत टीम जी आहे, जी आपल्याबरोबर आहे, सर्वप्रथम त्यांना खूप खूप अभिनंदन. त्यांचं गाणं खूप हिट होतंय आणि ते गाणं का हिट होतंय त्यातील काही दोन ओळी ते आपल्याला ऐकवतील, नंतर आपण सुरुवात करूया. प्लीज.
कसं मी फेडू तुझा उपकार माझ्या राजा र, माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाचं नाव र, माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाचं नाव र.
खूप खूप सुंदर. ॲक्च्युली थांबू असं वाटत नव्हतं, पण आता आपल्याला कंटिन्यू तर करायचंच आहे. खरं तर ह्या गाणे बोलताना किंवा ह्या गाण्यामधला अनुभव, म्हणजे आधीही तुम्ही एकत्र काम केलेलं आहे, पण ह्या प्रोजेक्टवर काम करतानाचा अनुभव तुमचा प्लीज.
अनुभव म्हणजे आम्ही खूप गाणी केलेली आहेत. लव्ह सॉन्ग असतील किंवा फ्रेंडशिप सॉन्ग असेल, डान्स सॉन्ग असतील, कमर्शियल गाणी म्हण म्हणू शकतो. बट महाराजांसाठी काहीतरी करायचं असं होतं इच्छा. बट अगेन त्याला बजेट लागेल, कारण मी हाय बिग बजेट गाणी केले, पण महाराजांचं हे शिवकालीन गाणं आहे बेसिकली. तुम्ही जर पूर्ण गाणं पाहिलं असेल, हे त्या काळातलं गाणं आहे, त्यामुळे त्या काळातला पूर्ण सेट हवा, त्या काळातलं सगळं तो माहोल हवा. त्यामुळे त्या काळातलं असल्यामुळे आमचं सगळ्यात महत्त्वाचं तर प्रोडक्शन प्रोडक्शन कॉस्ट खूप होती, कारण मी याआधीही काही बिग बजेट गाणी केली आहे, बट ह्या गाण्याला त्याच्या दुप्पट तिप्पट बजेट हवं होतं. तर ह्या गाण्यासाठी स्पेशली प्रोड्युसर्सने म्हणजे बिग हिट मीडिया टीमने अनुष्का आणि ऋतिक मनी या दोघांनीही होकार दिला आणि तो बजेट टाकण्याचं त्यांनी ठरवलं. आणि मग आम्हाला तो आनंद मिळाला की चला हे बजेट आता मिळालं आहे, आता महाराजांसाठी काहीतरी तगडं करू. आम्ही जेवढा बजेट ठेवला होता त्यापेक्षाही दुप्पट बजेट गेला, बट त्यांनी कुठलीही कमतरता पडू दिली नाही अनिल सर आणि अविनाश सरांनी, त्यामुळे हे गाणं बनवू शकलं. त्यानंतर मग जे प्रोड्युसर्सने होकार दिला नंतर किंवा त्यांच्याकडून अप्रुव्हल आल्यानंतर आम्ही ठरवलं ह्याला आता नेक्स्ट लेवल बनवायचं. त्यामुळे आम्ही काहीही कमी ठेवण्याचा प्रयत्न केला नाही. आर्टिस्ट आम्ही घेतले, मोठे आर्टिस्ट सगळे, विशाल निकम पण आहे त्याच्यात. आता बाकीचे पाच आर्टिस्ट तर आम्ही त्यांच्यासोबत ऑलरेडी काम पण केलेलं आहे. आझादाकडून गाऊन घेतलं, सोनालीने गायलं. सो जी सगळी टीम जुळून आली आहे, दिग्दर्शन अभिजितचं आहे, चेतन नानू आणि चेतन हे वेल नोन कोरिओग्राफर आहेत, ते सुद्धा आहेत गाण्यामध्ये, त्यांनी कोरिओग्राफी केली. सो सगळं जुळून आणलं आणि एक मोठा प्रोजेक्ट करण्याचा. आणि महाराजांसाठी दोन हजार चोवीसची सुरुवात बेसिकली एवढी सुंदर होऊ शकत, कोणत्याही वर्षाची सुरुवात होऊ शकत नाही यापेक्षाही सुंदर कोणत्याही म्युझिक डिरेक्टर किंवा सिंगर किंवा पूर्ण टीमसाठी, की पहिलं गाणं हे महाराजांसाठी त्या वर्षातलं आम्ही करतोय. सो आनंद आहे.
खरं तर आतापर्यंत अर्ध्या महाराष्ट्राने गाणं ऐकलंय असं आपण समजूया आणि ऐकलंय, आणि त्याची फॅन फॉलोईंग खूप वाढते आणि त्याच्या मागे खरी जादू आहे सोनालीची.
येस,
मी सोनालीची स्वतः खूप फॅन झाले आणि तुझ्याबद्दल खूप साऱ्या पॉझिटिव्ह कमेंट्स येतात. तुला कसं वाटतंय?
खूप भारी वाटतंय. माझ्यासाठी वेगळा प्रयत्न होता आणि तो प्रेक्षकांना आवडतो हीच खरं तर खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी. आणि महाराजांसाठी गाणं करणं तर मोठी गोष्ट आहेच, पण त्यात सुद्धा काहीतरी वेगळेपणाने काम करणं, सोनाली नेहमी जे जे काम करते, जसं काम करते त्या पलीकडे जाऊन काहीतरी ऑपोजिट व्हॉइस टेक्स्चरने म्हणा, जे काय एफर्ट्स आम्ही संपूर्ण टीमने घेतलेत किंवा ज्या प्रकारे मला ह्या गाण्यामध्ये गाता आलं आहे, तर ती खरंच मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी. त्यात दादाचं इतकं सुंदर लिखाण, म्हणजे ते शब्दच इतके सुंदर लिहिलेत की गायकासाठी गायकाचं अर्ध काम तर झालेलंच असतं. जेव्हा शब्द सुंदर असतात, चाल सुंदर असते, तेव्हा गायकाचं अर्ध काम झालेलं असतं. आणि संकेतने आमच्या जे अरेंज केलं आहे, जे काही छान क्रिएशन केलं या दोघांनी मिळून, तर तिथे जास्त काही काम नव्हतंच. माईक समोर आल्यावर ते आपसुकपणे एकतर महाराजांपोटी जी श्रद्धा आहे त्या श्रद्धेमधून जे काही निघत होतं काम ते तर आपसुकपणे येतच होतं, पण ते इतकं सुंदर लिहिलं, इतक्या छान त्या भावना त्या प्रोजेक्टशी जुळलेल्या आहेत सगळ्यांच्या. सो खूप मज्जा आली आणि मला माझा बेस्ट देता आला एखाद्या गाण्यामध्ये. मला सगळ्यांचेच आमचे प्रयत्न असतात, प्रत्येक गाण्यात काहीतरी आम्ही वेगळं करू शकू, आमच्या कम्फर्ट झोनच्या बाहेर जाऊन काहीतरी करावं, पण ते प्रेक्षकांना तितकं आवडेल का हा नेहमी हे प्रश्नचिन्ह असतं. पण आम्ही आमच्या कम्फर्ट झोनच्या बाहेर जाऊन काहीतरी केलंय आणि प्रेक्षकांचं त्याला प्रेम मिळतंय, ही खूप मोठी गोष्ट आहे. Thank you सगळ्यांना.
अ, प्रशांत, तुम्हाला प्रेक्षक वर्गाकडून काय अनुभव, तुम्हाला आतापर्यंत किती पॉझिटिव्ह मेसेजेस आलेत किंवा काय?
पॉझिटिव्ह म्हणजे सगळीकडूनच पॉझिटिव्ह आले, कारण महाराजांचं गाणं केल्यावरती आधी तर बेसिकली आधी पण मी गाणी केलेली आहेत, पण कमेंट्सचा जर रेशो पाहिला ना तर पहिल्या एका दिवसामध्ये हजार कमेंट आलेले आहेत. असं कोणत्याही गाण्याला होत नाही, मग ते फिल्मचं गाणं असू दे किंवा अल्बमचं. सो त्याच्यावरून कळालं की लोकांना आपण आवडते, कारण एखादं गाणं बघणं हे युज्युअल आहे की मग गाणं आलं पाहिलं, पण लोकांना आपण ते कमेंट करण्यासाठी त्यांना आपण हे करतो आणि ते कमेंट करतायत तर त्याच्यामध्ये ती पोचपावती मिळते.
आवडतंय.
त्यानंतर हे गाणं घेऊन आम्ही जेव्हा महाराष्ट्राच्या काही मोठ्या मंत्र्यांना भेटलो काल परवाच, तर तेव्हा त्यांच्याकडून जे आलं अप्रिसिएशन ते महत्त्वाचं होतं. मोठमोठ्या कलाकारांनी मराठी इंडस्ट्रीतल्या गाणं पाहून मला इंस्टाग्रामवर व्हॉट्सॲपवर मेसेजेस केलेले आहेत, सोनालीला केलेले आहेत की काय गाणं बनवले तुम्ही. सो त्यामुळे त्या सगळ्या गोष्टीच्या पोचपावती. आणि काल मला वाटते सगळ्याच क जेवढे मंत्री होते, मग देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजित पवार असतील, अजितदादा असतील किंवा जे बाकीचे धनंजय मुंडे असतील, हे सगळ्या जेवढ्या मोठमोठ्या मंत्री सगळ्यांनाच मी भेटलो आणि सगळ्यांनी ते गाणं पाहिलं आमच्यासोबत बसून. मंत्रालयात आम्ही गेलो होतो आणि त्याच्यानंतर त्यांनी आमचं कौतुक केलं. सो ह्या सगळ्या प्रतिक्रिया ज्या आहेत ना त्या आमच्यासाठी खूप मोलाच्या आहेत. प्रेक्षकसुद्धा तेवढंच प्रेम करतायत जेवढं मोठे नेते मंडळी किंवा मोठे कलाकार आहेत ते करतायत. सो त्या प्रतिक्रिया ऐकून आम्ही भारावून गेलोय. पण डेफिनेटली महाराजांचं गाणं आहे त्यामुळे सगळ्या टीमची मेहनत आहे आणि त्याच्यामुळे ज्या प्रतिक्रिया येत आहेत त्या त्या कामाची पोचपावती आम्हाला त्या प्रतिक्रियातून मिळते.
ओके, एक महत्त्वाचा आणि शेवटचा प्रश्न. अ, तुमचे तरुण खूप फॅन फॉलोअर्स झाले, तुमच्या दोघांचे झालेत, आधीही होते आणि ह्या गाण्यानंतर तर आता धुमाकूळच घातलेला आहे. आता लवकरच शिवजयंती येणार आहे आणि ती शिवजयंती कशा प्रकारे साजरी केली पाहिजे हे तुमच्याकडून कळलं पाहिजे, तरुणांपर्यंत हे केलंच पाहिजे.
शिवजयंती साजरी करण्यासाठी महाराज समजणं गरजेचं आहे. माझं नेहमी मत आहे की फक्त अ, मिरवणूक वगैरे काढलीच पाहिजे डेफिनेटली, मी त्याच्या अगेन्स्ट अजिबात नाही आहे.
हां.
मिरवणूक काढा, कारण तो आपला आपल्या राजाचा सण आहे. बट त्याबरोबर महाराजांना समजून घेण्याचा पण प्रयत्न प्रत्येकाने केला पाहिजे. गडकिल्ल्याचं संवर्धन याविषयी आपण खूप बोलतो, बट आपण काय करतो त्या संदर्भात? आज आपण पाहतो की गडकिल्ल्याचं संवर्धन या विषयावरती आपण बोलणारे भरपूर आहेत, पण करणारे कमी आहेत. सो आम्ही पण कलाकार म्हणून काही देणं लागतो, त्याच्यामुळे आम्ही लवकरच म्हणजे काही गोष्टी आहेत ज्या आम्ही छुप्या पद्धतीने पण करतो, काही आम्ही डोनेशन्स देतो वगैरे, बट प्रत्येकाला कळायला पाहिजे की आपण गडकिल्ल्यांना जाऊन, आणि मला वाटते ते रील्स किंवा याच्यासाठी नाही आहे एखादा गड किंवा, म्हणून आम्ही गडावर नाही शूट केलं. आम्हाला गडावर सुद्धा शूट करायला परमिशन होती, पण आम्ही नाही केलं. आम्ही फिल्मचे स्टुडिओ वापरला, एन डी स्टुडिओमध्ये शूट केलं, कारण ती खूप रिस्पेक्टेड जागा आहे. आणि आमचं असं पण झालं होतं की आम्हाला काहींनी सांगितलं की तुम्ही गडावर येऊन रिलीज करा गाणं. सो त्यावेळी सुद्धा आमचं असं झालं की गडावर येऊन रिलीज नाही करू शकत आम्ही गाणं, कारण ती एवढी रिस्पेक्टेड जागा आहे की तिथे येऊन आम्ही पाहिजे तर महाराजांच्या समाधीच्या पायाजवळ आमचं पोस्टर जरी पोचलं तीच आमच्यासाठी. तर तो रिस्पेक्ट असला पाहिजे. आपण जर सेलिब्रेशन करतोय तर तो माणूस काय आहे हे पण कळलं पाहिजे. जे मलाही तेवढे जेवढे कळाले ते पण इनफ नाही आहे. सो मला असं वाटतं सगळ्या तरुणांनी महाराजांविषयी स्टेटस ठेवताना आनंदाने ठेवावा, दहा स्टेटस ठेवावे, पंधरा ठेवावे, पण ते स्टेटसचा अर्थ काय आहे, महाराज कोण होते हे थोडंसं समजून घेतलं ना तर मग मराठी लोकांना काय, आपल्या अखंड आपल्या स्वराज्याची ज्यांनी निर्मिती केली त्या महाराजांच्या कीर्तीला अजून आपल्याला सर्वदूर पोहोचवता येईल.
आणि शिवबाचं नाव प- सगळीकडे गाजावं एवढीच इच्छा. Thank you, खूप खूप धन्यवाद.
Thank you so much, खूप धन्यवाद.